नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 2, शिवजींच्या 8 मूर्ती. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला लोकांची कार्यसिद्धी करणाऱ्या आणि सर्वांना सुख देणाऱ्या शिवजींच्या श्रेष्ठ अवतारांविषयी सांगणार आहे. ज्याप्रमाणे सूत्रामध्ये मणी गुंफलेले असतात त्याप्रमाणे हे 8 अवतार जगाला व्यापून राहिले आहेत. हे विश्व त्या 8 मूर्तींचे स्वरूप आहे. शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, ईशान आणि महादेव अशी त्यांची नावे आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, क्षेत्रज्ञ आणि चंद्र यांच्यामध्ये ते शर्वादी 8 रूपे अधिष्ठित आहेत. शिवजींचे हे विश्वंभरात्मक रूप चराचर जगाला धारण करते असे शास्त्रांचे स्पष्ट प्रतिपादन आहे. भगवान शंकरांचे सर्व जगाला जीवनदायी असे जे जलात्मक रूप आहे त्याला भव म्हणतात, जे या जगाला अंतर्बाह्य व्यापून आहे, जे संपूर्ण विश्वाचे भरणपोषण करून त्यास चालना देते त्या शिवरूपाला उग्र अशी संज्ञा आहे. त्यांचे सर्वांना अवकाश देणारे सर्वव्यापी आकाशात्मक असे जे रूप आहे त्यास भीम म्हणतात. त्यांचे सर्व क्षेत्रांमध्ये निवास करणारे, जीवात्म्यांचे अधिष्ठान असलेले आणि जीवांचे भवपाश तोडून टाकणारे असे जे रूप आहे त्यास पशुपती संबोधले जाते. महेश्वरांचे सर्व जगाला प्रकाशित करणारे जे सूर्यात्मक रूप आहे त्यास ईशान म्हणतात. आपल्या अमृतमय किरणांनी सर्व जगाला शांत व आल्हादित करणारे त्यांचे जे चंद्रात्मक रूप आहे त्यास महादेव म्हणतात. परमात्मा शिवजींचे आत्मा हे आठवे रूप आहे. ते मूर्त अमूर्त अशा सर्व मूर्तींना व्यापून आहे. म्हणूनच समस्त विश्व शिवमय आहे. ज्याप्रमाणे वृक्षांच्या मुळांना पाणी घातले असता त्यांच्या फांद्या पल्लवित होतात, त्याप्रमाणे शिवजींचे पूजन केले असता हे शिवस्वरूप विश्व परिपुष्ट होते. ज्याप्रमाणे पुत्रपौत्रादिकांना सुखात आनंदात पाहून पित्याला प्रसन्न वाटते, त्याप्रमाणे आपल्या भक्तांना आनंदात पाहून शिवजींना परमसंतोष वाटतो. हे विश्व शिवात्मक असल्यामुळे जो विश्वावर प्रेम करतो, त्याच्याविषयी कर्तव्य तत्पर राहतो, त्याला शिवप्रभूंचा कृपाप्रसाद आपल्या आपण प्राप्त होतो. म्हणून जो कोणी देहधारी प्राण्यांचे अनिष्ट करतो तो शिवजींच्या अष्टमूर्तीचेच अनिष्ट करतो, यात संशय नाही. या अष्टमूर्तींच्या रूपाने भगवान शंकर संपूर्ण विश्वात अधिष्ठित आहेत. सर्वांना सर्व काळ सन्निध आहेत. सर्वांवर उपकार करण्यासाठी तत्पर आहेत. म्हणून ज्यांना स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी परमभक्तीने शिवजींची सेवा केली पाहिजे. अध्याय दुसरा समाप्त.
अध्याय 3. शिवप्रभूंचे अर्धनारी रूप. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींचे अर्धनारी नर नावाचे जे अनुपम रूप आहे त्याच्याविषयी सांगतो. सृष्टीच्या आरंभी ब्रह्माजींनी ज्या प्रजा उत्पन्न केल्या त्याचा विस्तार झाला नाही, त्यामुळे ते दुःख व्याकुळ होऊन चिंता करू लागले. तेव्हा आकाशवाणी झाली, हे ब्रह्मन, तुम्ही मैथुनी प्रजा निर्माण करा. त्या आदेशानुसार ब्रह्माजींनी मैथुनी सृष्टी उत्पन्न करण्याचा विचार केला. पण तत्पूर्वी भगवान शिवजींनी स्त्रियांचे कुळ निर्माण केलेले नसल्यामुळे मैथुनी प्रजा कशी निर्माण करायची असा ब्रह्माजींना प्रश्न पडला. तेव्हा शिवजींच्या कृपेशिवाय हे कार्य सिद्धीस जाणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्यांनी परमेश्वर शिव आणि पराशक्ती शिवा यांच्या संयुक्त रूपाचे हृदयात ध्यान करून प्रदीर्घ काळ अनुष्ठान केले. त्या आराधनेने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या कामदा मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि अर्धनारी रूपाने ब्रह्माजी सन्मुख केले. शिव आणि शिवाचे ते एकत्रित रूप पाहून ब्रह्माजींना फारच आनंद झाला. त्यांनी भगवानांना दंडवत प्रणिपात केला. दोन्ही हात जोडून विनम्र भावाने स्तुती केली. तेव्हा विश्वकर्ता महादेव गंभीर वाणीने म्हणाले, हे वत्स, तुझ्या मनात काय आहे ते मी तत्वतः जाणले आहे. तुम्ही प्रजांची वृद्धी व्हावी या उद्देशाने तप केले आहे. ते इप्सित कार्य साध्य होईल असा मी वर देतो. त्यानंतर शिवजींनी आपल्या शरीराच्या स्त्रीरूपी भागाला म्हणजे शिवादेवीला आपल्यापासून विलग केले. ब्रह्माजींनी त्या पराशक्तीला विनम्रतेने नमस्कार केला व म्हणाले, हे भगवती, हे शिवे, सृष्टीच्या आरंभी तुझे पती असलेल्या देवाधिदेव शिवप्रभूंनी मला उत्पन्न केले आणि माझ्याद्वारे सर्व प्रजांना निर्माण केले. परंतु मी निर्माण केलेली ही देवादिक मानसिक सृष्टी कितीही वेळा उत्पन्न केली तरी हिचा विस्तार होत नाही. म्हणून मी स्त्री पुरुष समागमातून उत्पन्न होणाऱ्या सृष्टीची निर्मिती करून प्रजांची वृद्धी करू इच्छितो. परंतु यासाठी आवश्यक असलेले स्त्रियांचे कुळ निर्माण करणे माझ्या शक्तीबाहेरचे आहे. हे देवी, हे सर्व शक्तींचे उगमस्थान आहेस. म्हणून मी तुझ्या चरणी अशी प्रार्थना करतो की तू मला नारीकुळ उत्पन्न करण्याची शक्ती दे. तसेच चराचर जगाच्या वृद्धीसाठी आपल्याच एका सर्वसमर्थ रूपाने माझा दक्ष नावाचा जो पुत्र आहे त्याची कन्या हो. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन शिवादेवीने आपल्या भूमध्य स्थानातून आपल्याच सारखी कांती असलेली दुसरी शक्ती निर्माण केली.
तिला पाहून देवश्रेष्ठ शिवप्रभू हसून म्हणाले, हे शिवे, परमेष्ठी ब्रह्माजींनी तपश्चर्येने तुझी आराधना केली आहे. तू त्यांच्यावर प्रसन्न हो, त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण कर. त्यांच्या आज्ञेनुसार जगदंबेने दक्षाची कन्या होण्याचे मान्य केले. अशा प्रकारे ब्रह्माजींना अनुपम शक्ती प्रदान करून शिवादेवी शिवजींच्या शरीरात लीन झाली. भगवान शंकरही अंतर्धान पावले. तेव्हापासून जगात स्त्रियांचे कुळ अस्तित्वात आले आणि मैथुनी सृष्टीला आरंभ झाला. तिचा विस्तार होऊ लागला. ते पाहून ब्रह्माजींना फारच आनंद झाला. हे तात, मी तुम्हाला शिवजींच्या अर्धनारी व नर या सर्वश्रेष्ठ रूपाची माहिती सांगितली. हे वर्णन अत्यंत मंगलकारक आहे. जो मनुष्य या पुण्यदायक कथेचे श्रवण पठण करतो तो सर्व उत्तम भोग भोगून परमगती म्हणजे मोक्ष प्राप्त करतो. अध्याय तिसरा समाप्त.